Preview.
Shrikrishna जन्माष्टमीच्या शुभ पर्वावर भंडारा जिल्ह्यातील मोहाडी तालुक्यातील मौजा कांद्री येथे दिनांक सत्तावीस ऑगस्टला मानवी मनोरे तयार करून दहीहांडी उत्सव साजरा करण्यात आला. कांद्री परिसरातील आजूबाजूच्या गावातील मुलांनी आपली चमू घेऊन ह्या दहीहांडीमध्ये सहभाग घेतला असता कांद्री येथील शिवाजी ग्रुपने दहीहांडी फोडून प्रथम पारितोषिक पाच हजार एक रुपयाचे मान पटकावले. कार्यक्रमाचे उद्घाटक सौ अनिताताई नलगोपुलवार, जिल्हा परिषद सदस्या भंडारा. कार्यक्रमाचे अध्यक्ष कांद्री येथील सरपंच श्री बैजूजी बनसोड, श्री शशिकांतजी नागफासे, माजी सरपंच कांद्री, श्री परमेशजी नलगोपुलवार, माजी उपसरपंच कांद्री, तसेच संपूर्ण कांद्री ग्रामवासी या दहीहंडी महोत्सवात उपस्थित होते. रश्मित रामटेके, तालुका प्रतिनिधी, मोहाडी.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.